सातारा जिल्ह्यातील तरडगाव इथल्या वारकऱ्यांचा जो मुक्काम होता तिथे मुक्काम तळावर पाणी साचलंय. मुसळधार पाऊस झाला आणि त्याच्यामुळे वारकऱ्यांच्या थेट मुक्कामाच्या जागीच पाणी साचलं. sant dnyaneshwar maharaj यांच्या पालखीच्या मुक्काम स्थळाला या अतिवृष्टीचा फटका बसल्याचं पाहायला मिळालं. आषाढी वारीसाठी सगळे हजारो वारकरी आहेत जे पंढरपूरच्या दिशेनं जात आहेत आणि ठिकठिकाणी ही वारी मुक्काम करत असते. आणि सध्याचा sant dnyaneshwar महाराजांच्या पालखीचा हा मुक्काम होता तरडगावात सातारामध्ये आणि तेव्हा मुक्काम तळावर पाणी साचलं. ही दृश्य सध्या आपण बघतोय. छोटे तंबू उभारलेले असतात नेहमी या वारकऱ्यांनी आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी आणि तिथे मुसळधार पावसामुळे पाणी साचलं आणि त्याच्यामुळे प्रचंड गैरसोय या वारकऱ्यांची झाली आहे. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडून आपण अपडेट्स घेणार आहोत. ज्ञानेश्वर, सध्याची नेमकी काय परिस्थिती आहे? त्यांच्या मुक्काम स्थळावरचं पाणी ओसरलंय का, किंवा जर ओसरलं नसेल तर त्यांची दुसरी काही सोय झाली आहे का?
काल रात्रीचा हा सगळा प्रकार आहे. काल रात्री जेव्हा माऊलींची पालखी ही तरडगाव मुक्कामी पोहोचली सासवड जवळ, तेव्हा मुसळधार पाऊस झाला. 6च्या दरम्यान जो पाऊस झाला त्यामुळे जे तंबू टाकलेले होते वारकऱ्यांचे, त्या वारकऱ्यांच्या तंबूत पाणी शिरलं आणि त्यामुळे कसं थांबायचं, मुक्काम कसा करायचा असे प्रश्न काल उपस्थित झालेले होते. रात्रभर वारकऱ्यांना या अशाच पावसात थांबावं लागलं आणि मुसळधार पाऊस जो झाला त्याचा फटका वारकऱ्यांना बसलेला आहे, कारण मुक्काम करता आला नाही. जे राहण्याच्यासाठी, झोपण्याच्यासाठी म्हणून तंबू बांधलेले होते त्या तंबूत पाणी शिरलं. जवळपास 250 पेक्षा जास्त तंबू ज्या शेतात टाकलेले होते त्या संपूर्ण शेतात चिखल झालेला होता. कुठे गुडघ्या इतकं तर कुठे पायाच्या कुठे इतकं पाणी साचलेलं होतं आणि त्यामुळे वारकऱ्यांचे मोठे हाल झालेले आहेत. आज माऊलींची पालखी पुढे सासवडकडे प्रस्थान ठेवते, त्यामुळे आज नेमकी काय परिस्थिती असेल हे पाहावं लागेल.
जी निश्चित. ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.